नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, देशात आणि आपल्या राज्यात राजकीय, सामाजिक अनेक घडामोडी सातत्याने घडत असतात, पण अन्न आणि पाण्यासाठी म्हणजेच आपल्या जगण्यासाठी महत्त्वाचा घटक असतो तो मान्सूनचा पाऊस आणि त्यानं धरण तलावात जमा केलेलं पाणी. यंदा पावसानं अनेक भागात जणू धिंगाणा घातलाय आणि काही भागाकडं त्यानं अजूनही कानाडोळा केलाय, पण त्यातून आपल्याला किती पाणी मिळालं हाही महत्त्वाचा घटक आहे. ऑगस्ट महिन्याच्या मध्यापर्यंत राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात किती पाऊस झालाय, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या प्रत्येक विभागाच्या धरणामध्ये किती पाणी जमा झालंय, यंदा होत असलेला हा पाऊस 50 वर्षातला जास्त पाऊस आहे का, असेल तर तो कसा आणि कुठे झालाय, आणि या पावसामुळं धरणामध्ये वर्षभर पुरणारा पाणीसाठा जमा झालाय का, याचं उत्तर आपण देणारच आहोत. पण अजूनही राज्याच्या कोणत्या भागात पाऊस आणि पाण्याबाबत चिंता कायम आहे या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मान्सूनच्या हंगामाचा दुसरा टप्पा सध्या सुरू आहे. या टप्प्यात हवामान विभागानं दिलेल्या ऑगस्टमधल्या पावसाचा अंदाज आपण गेल्या व्हिडिओत पाहिला. सप्टेंबर महिन्याचा अधिकृत अंदाजही हवामान विभाग काही दिवसातच देईल, तेव्हाही आपण तो जाणून घेणारच आहोत. ऑगस्टच्या मध्यापर्यंत पाऊस आणि पाण्याची स्थिती कशी आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आधी पाऊस किती झालाय हे पाहू आणि तो 50 वर्षाच्या तुलनेत कसा जास्त आहे हेही जाणून घेऊ. कोकण विभागापासून सुरुवात करू. अर्थात कोकण विभागातला पावसाला कधीच कमी नसते हे आपल्याला माहीत आहे. या विभागात मुंबई परिसरापासून सगळीकडं म्हणजे पालघर ते सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत सरासरीपेक्षा 33% पाऊस जास्त आहे. त्यामुळे इथं पावसाबाबत कोणतीही चिंता नाही. मध्य महाराष्ट्राची स्थिती आता पाहू. या विभागातही पावसानं चिंता दूर केली आहे. इथं सरासरीपेक्षा 40% जास्त पाऊस झालाय. पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, सातारा, जळगाव या जिल्ह्यात पाऊस सरासरीपेक्षा कित्येक पुढे गेलाय. नाशिक जिल्ह्यात पाऊस कमी होता, पण तिथेही आता पाऊस झालाय. एकमेव नंदुरबारमध्ये मात्र पाऊस तुलनेने जरा कमी आहे. आता विदर्भातली स्थिती पाहू. विदर्भात पाऊस आहे, पण त्याचं वितरण विस्कळीत आहे असंच म्हणावं लागेल. म्हणजे सरासरीपेक्षा 25% जास्त पाऊस एकूण विदर्भात आहे. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात चांगला पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा 30 ते 45% जास्त पाऊस नोंदवला गेला आहे. अकोला, बुलढाणा, भंडारा, नागपूर, वाशिम या जिल्ह्यात त्यापेक्षा काहीसा कमी पाऊस आहे. पण अमरावती, गोंदिया या जिल्ह्याकडे पाहिल्यास तिथं विदर्भातील सगळ्यात कमी पाऊस झाला. पावसाबाबत आता मराठवाड्याचं चित्र पाहू. तिथं मात्र पावसाची चिंता अनेक भागात आहे. एकूण मराठवाड्यात 12 ऑगस्टपर्यंत सरासरीच्या तुलनेत सगळ्यात कमी म्हणजे 14% पाऊस झालाय. हिंगोलीत सरासरीपेक्षा 50% मायनस म्हणजे राज्यातला सगळ्यात कमी पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही पाऊस सरासरीच्या आतच आहे. जालना आणि नांदेडमध्ये कशीबशी सरासरी पूर्ण झाली. बीड, धाराशिव, लातूर, परभणी या जिल्ह्यात मात्र काही भागात चांगला पाऊस झालाय. आता या पावसामुळे वर्षभराचा पाणीसाठा कुठं जमा झालाय आणि कोणत्या जिल्ह्यात अजूनही चिंता दूर झालेली नाही हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी गेल्या 50 वर्षातला जास्त पाऊस महाराष्ट्रात झाला का याचाही थोडक्यात उलगडा करू. मित्रांनो, भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून पावसाचं प्रमाण सरासरीत सांगितलं जातं. ही सरासरी कशी ठरते हे प्रत्येकाला माहीत असायला हवं, म्हणून सांगतो. तर ऐका, प्रत्येक जिल्ह्याची किंवा विभागाची सरासरी ठरवण्यासाठी सध्या 1971 ते 2020 या कालावधीत प्रत्येक वर्षी झालेला पाऊस लक्षात घेतला आहे. या साधारणतः 50 वर्षाच्या काळात दरवर्षी झालेल्या पावसाच्या आकडेवारीवरून प्रत्येक शहराची, जिल्ह्याची एक सरासरी काढली आहे. ही सरासरी लक्षात घेऊनच पाऊस जास्त झाला की कमी झाला हे ठरवलं जातं. त्यानुसार यंदा महाराष्ट्रात अनेक भागात पाऊस सरासरीच्या तुलनेत जास्त झालाय. प्रमाण विस्कळीत असलं तरी संपूर्ण महाराष्ट्रात यंदा सरासरीच्या तुलनेत 29% जास्त पाऊस झालाय. म्हणजे 50 वर्षाची सरासरी ओलांडून राज्यातला आतापर्यंतचा पाऊस यंदा सरासरी जास्त आहे हे नक्की. पण या पावसानं धरणांना किती पाणी दिलंय आणि कोणत्या विभागात अजूनही पाण्याची चिंता कायम आहे हे शेवटी थोडक्यात पाहू. राज्याच्या जलसंपदा विभागाची आकडेवारी पाहिल्यास 12 ऑगस्टपर्यंत सगळ्यात जास्त पाणी कोकण विभागातल्या धरणात होतं. धरणातून पाण्याचा विसर्गही झाला, पण अजूनही 90% आसपास कोकण विभागाचा पाणीसाठा आहे. त्या पाठोपाठ पुणे विभागाचा क्रमांक लागतोय. पुणे विभागात सध्या 84% पाणी जमा आहे. कोयना, उजनी या अवाढव्य धरणातून पाण्याचा मोठा विसर्गही झाला आणि पूरस्थितीही आली. विदर्भाकडे पाहिल्यास तिथं पाण्याच्या साठ्याबाबत सध्या समाधानकारक स्थिती आहे. म्हणजे नागपूर विभागातील धरणात 75% आणि अमरावती विभागात 63% पाणी जमा झालंय. अप्पर वर्धा, पेंच, तोतलाडोह, गोसीखुर्द या मोठ्या धरणातून विसर्गही झाला.
नाशिक विभाग मात्र पाणीसाठ्यात मागे होता, पण ऑगस्टच्या पावसानं तिथली स्थिती सावरली असं म्हणावं लागेल. कारण या विभागात आता 62% आसपास पाणी जमा झालंय. जूनपर्यंत हे पाणी 26%च होतं. पाण्याबाबत चिंता अजूनही आहे, ती म्हणजे मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर विभागातल्या धरणांमध्ये केवळ 26 ते 27%च पाणीसाठा आहे. जूनपर्यंत मराठवाड्यातला पाणीसाठा 10% खाली आला होता, पण ऑगस्टमध्ये उत्तर महाराष्ट्रात पाऊस झाल्यानं गोदावरीतून येणाऱ्या पाण्यानं मराठवाड्याला काही प्रमाणात तारलंय. मराठवाड्यातल्या सगळ्यात मोठ्या जायकवाडी प्रकल्पात अगदी 10-12 दिवसांपूर्वीच 9%च उपयुक्त पाणी होतं, ते आता 28% गेलंय. ही समाधानाची बाब आहे. मात्र मागच्या वर्षीच्या तुलनेत हा साठा अद्यापही कमी आहे, त्यामुळे तिथं चिंता कायम आहे. मराठवाड्यासह विदर्भातही पाऊस कमी असलेल्या भागात छोट्या धरणात आणि तलावातही पाण्याची चिंता आहे. ही चिंता पावसाच्या पुढच्या टप्प्यात दूर हो हीच अपेक्षा करूयात. मित्रांनो, हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातल्या अशाच नव्या बातमीच्या स्टोरीसह आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.